मला असं वाटते की दादा तुमच्या आशीर्वादाने आज वंदरवाड्यामधून हिरोधकाच्या कोट बोलणारा माणूसच नाही चोवीस घंटे उपलब्ध असणारा नगराध्यक्ष का चोवीस घंटे बोला पत्य खेळणारा नगराध्यक्ष <laughs> अरे आता तुम्ही आवर काही मध्ये गेला मला काय आम्ही काय तुमच्या का हातात हा मला काही मिळत लागावी जे नोटीस या लिनोटेस एकशे दहा करा न करा पिस्ता न करा की पिस तुम्हाला सांगतो मला तो काही म्हणू लागलं याच्यामध्ये मटका घोटका वाळू फिऊ काही हे म्हणले मला म्हणलं नो सगळंच आहे पण मी एखाद्या आड्यावर तर सापडलो नाही बोल अरे बुडून मर रे बुडून मरारे बुडून बरे हे तुम्हाला सांगतो घ्यायला कुठं माहिती का त्याचं पोरगमंत्री मला आमदार व्हायचं हा घरातला संध्याकाळी झोपतानी कळी लावून घ्यायला ते तू पोरगाम मी आमदार होतो वस्तुदिदी हो मी खोट बोलणार नाही वस्तुदिदी आहे जी शुगर साडेपाचशे वाईट मी लोक लोकांनी म्हणून मध्ये साडेपाचशे शुगर झाली लोक म्हणून तोटनडी साडी झालं पूर्ण साडेपाचशे मी लोकायला खळस ना त्याला साडेपाचशे झाली रे आपल्या तापामुळे त्याला साडेपाचशे शुगर झाली पिसे राहिले घरचे मरे घ्या ना साकड्या घेता कच्च्या लय कोण लय महाटी मुळे नाही झाली अरे त्यानं तुम्हाला सांगतो तुम्ही लोकांचं वाईट चित्सालं तुम्हाला गड्ड्या चहायच्या घ्या तुम्ही चांगलं चिता तुम्हाला शंभर टक्के देव चांगलं केल्याशिवाय राहणार नाही उघड तिसऱ्या डोळा आणि हे संतोष बांगर तर महादेवाचा भक्त आहे बरोबर आहे आपल्या नादी लागायचीच नाही आपल्या नादी लागले आप की ते वरच पाहून घेते टीम ठेवा टीम चालू आपली एक आरती केली की दुसऱ्या दिवशी अशी परिस्थिती आहे जाना ठेवा त्याच्यापणे ज्या चौतीस ला चौतीस वार्ड ब्या खेळ अरे विरोधक काय करणे आता दादा दादा मायाकडे तुम्हाला सांगतो आता या दोन महिन्यात कंटिन्यू टच मध्ये आहेत दादा मला म्हणाले फक्त आता जे आपले जे उमेदवार जे काही राहिले ठेवा दादा काहीच सभायची गरज नाही आपले शिवसैनिक आहेत शंभर टक्के तुम्हाला सांगतो कुठंच चालणार नाही ज्याला ज्याला तिकीट भेटलं ते त्याला सगळे तुम्हाला सांगतो की त्याच्या पाठीमागं ठामपणे का उभं राहून त्या ठिकाणी काम करणार आहेत बाकीच्या लोकांकडे चौतीस मी तुम्हाला एक पासून चौतीस पर्यंत चौतीस ला चौतीस उमेदवार माझे सांगू शकतो किती चौतीस ला चौतीस उमेदवार या बाकीच्या लोकांना तुम्हाला सांगतो चारच वार्डात उमेदवार सांगाव आपल्या वार्डातही सांगाव बारामध्ये अकरा मध्ये सांगाव हे मायच्या सांगाव दहा मध्ये सांगाव नऊ मध्ये सांगाव आठ मध्ये सांगाव सात मध्ये सांगाव सहा पाच चार तीन दोन एक वरचे तेरा चौदा पंधरा सोळा सतरा यायला माणसं भेटलेत मध्ये दादा यायला माणसं कुठं भेटली अठरा ते मध्ये जे माणसं कोणती आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की तिकडचं कब्रस्तान आहे इकडच्या आपल्या बाजूचा मसनवट आहे तिकडच्या किर्चनचा मसनवट आहे सगळे इकडं तुम्हाला सांगतो अठरा अठरा पॅक केले काहीच राहिले नाही भोपळा अरे वर्ष आणि तुम्हाला बरं वाटत होतं की संतोष बांगरच्या पुढे गाडी चलायची संतोष बांगर मधात आयटीत बसायचा ती गाडी काढून घेतली बेटेन महिन्या काय गाडी काढून घेतली बरं गाडी काढून थांबली नाही आता आता मला म्हणाल की याला इडी लावायची आता ओठून इडी लावता मला काही मिळत नाही कारण आता म्हणली हे नयर बाप रे बाप म्हणले तुम्हाला सांगतो सगळ्या हिंगोली शहरात म्हणजे एकच चालू आहे संतोष भांगर संतोष भांगर संतोष बांगर एकच नारा आहे म्हणले मग आता म्हणले याला थांबावं लागतंय कस आता याला लावायची म्हणली इडी याला जाती म्हणली नोटीस आणि मग हे बघते म्हणजे घरी मी हा म्हणलं बापू संतोष भांगर काय सुद्धा नाही रे सोपा आहे का हो बरोबर आहे तुमच्यातनं एकरू आहे आणि सांगायची गरज आहे का बरोबर आहे यायला तुम्हाला सांगतो याची इडी फिडी सगळी तुम्हाला सांगतो गुंडाळून फेकून देतो काळजी करू नका फक्त उद्याच्या ज्या पद्धतीने खूप त्रास द्यायला मला एवढा त्रास द्यायला तुम्हाला सांगतो की विचारूच नका आमदार खूप पाहिलेत रे बरोबर पण संतोष बांगर सारखा आमदार पाहिला का, ले का? अरे संतोष बांगर आज या ठिकाणी तुम्ही लावलेलं तुमच्या समोरचं आहे तुम्ही लहाण्याचं मोठं केलंय त्याला तुम्ही त्याला नव्या रुपये आणलंय तुमच्या आहे तुमच्या मांडीवर खेळलोय मी आणि आज जर तुम्हाला सांगतो मी जर चांगलं वागत असल तर मला वाटतं त्या लेकराला तुम्ही पुढाकार